9 ऑगस्ट हा आदिवासी गौरव दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. या निमित्ताने 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिनाचा कार्यक्रम शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा नाळेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी प्रभात फेरीने करण्यात आली. यावेळी परिसर घोषणांनी दुमदुमून गेला. त्यानंतर मुख्य समारंभ हा शाळेतील बहुउद्देशीय सभागृहात पार पडला. यामध्ये मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. देशासाठी व समाजासाठी योगदान देणाऱ्या आदिवासी क्रांतिकारकांविषयी अनेक विद्यार्थी तसेच शिक्षकांनी आपली मनोगते व्यक्त केली. आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारे विविध कलागुण असलेले कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. या कार्यक्रमासाठी नाळेगावचे प्रथम नागरिक सरपंच संजय लहांगे, दिंडोरी पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत थेटे, सिटू संघटनेचे दिंडोरी तालुका अध्यक्ष रमेश चौधरी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरी कडाळी, उपाध्यक्ष सविता घोटे, माजी सरपंच हिराबाई गांगोडे तसेच गावातील व परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक व पालक या कार्यक्रमास उपस्थित होते. उपसभापती वसंत थेटे यांनी आपले विचार मांडताना सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी गौरव दिनाच्या व क्रांती दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. तालुकाध्यक्ष रमेश चौधरी यांनी आपले विचार मांडताना विद्यार्थ्यांनी जसे आपले आज कलागुण दाखवले आहेत, अभ्यासातील आपली प्रगती उंचावण्यासाठी प्रयत्न करावा, त्यासाठी पालकांनी शिक्षकांना साथ देणे गरजेचं आहे असे मनोगत व्यक्त केले. त्यानंतर वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण मेळाव्याचे नागपूर येथून ऑनलाईन प्रक्षेपण उपस्थितांना दाखवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सुदाम तमखाणे यांनी तर सूत्रसंचालन भोसले यांनी केले. आभार सोनार सर यांनी मानले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी, जिल्हा प्रतिनिधी.